छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक ही इतिहासातली एक इम्पॉर्टंट गोष्ट मानली जाते. 6 जून 1674 रोजी रायगडावर हा राज्याभिषेक पार पडला होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा फक्त एकच राज्याभिषेक झाला नव्हता, तर त्यानंतरही त्यांचा एक राज्याभिषेक झाला होता. तो तांत्रिक पद्धतीने झाला होता. हा राज्याभिषेक कसा केला, कुणी केला आणि का केला याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला सांगतो. 6 जूनला शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला त्या राज्याभिषेकामध्ये काही अपशकून घडले होते. राज्याभिषेकाच्या आधीच राजांची पत्नी काशीबाई आणि सेनापती गुजर यांचं निधन झालं होतं. रायगडावर शिरकाई देवीची पूजा झाली नव्हती. राज्याभिषेकाच्या वेळी राजांनी परत आपल्या पत्नीशी विवाह केला, जो की अपशकून होता, असं निश्चलपुरी गोसावी या साधूंचं म्हणणं होतं. राज्याभिषेकाच्या वेळी राजांची कट्यार ही म्यानबद्ध नव्हती, म्हणजे त्यापासून इजा होण्याची शक्यता होती. युवराज संभाजीराजे यांच्या मुकुटावरचे मोती ओघळून खाली पडले होते. राजे रथात बसत असताना त्याचा आस वाकला होता. सुवर्ण तुला करताना एक लाकूड पडलं आणि ते गागाभट्टांच्या नाकाला लागलं. राज्याभिषेक करताना बळभट्टांच्या अंगावर लाकडाची फुलं पडली. कोकणाची रक्षा करणारा ग्रामदैवत भार्गवाची पूजाही झालेली नव्हती. हनुमान आणि वेताळाचीही पूजा केली गेली नव्हती. सिंहासनाला आधार देण्यासाठी मंत्रविद्येचा आधार घेतला नव्हता. भूतपिशाच्यांना संतुष्ट करण्यात आलं नव्हतं आणि हा राज्याभिषेक कुमुहूर्तावर संपन्न झाला होता, असं निश्चलपुरी गोसावी यांचं म्हणणं होतं. हे सगळे अपशकून पाहून निश्चलपुरी गोसावीने राज्याभिषेकानंतर राजांची भेट घेतली आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात आणून दिल्या आणि याचं त्वरित निवारण करावं लागेल असंही ते म्हणाले. जाताना राज्याभिषेकानंतर 13व्या, 22व्या, 55व्या दिवशी काही अशुभ घटना घडतील असं सांगून निश्चलपुरी गोसावी निघून गेले. महाराजांनी या गोष्टीकडे साफ दुर्लक्ष केलं, पण पुढे अशा काही घटना घडल्या की महाराजांना निश्चलपुरी गोसावी यांचं म्हणणं पटलं, कारण राज्याभिषेकानंतर 13व्याच दिवशी राजमाता जिजाऊ यांचं निधन झालं. रायगडावरचा एक हत्ती वारला. प्रतापगडावर वीज पडून घोड्याची पागाही जळाली. मग राजांनी निश्चलपुरी गोसावींना बोलावणं पाठवलं आणि त्यांना तांत्रिक पद्धतीने या गोष्टींचं निवारण करण्याची विनंती केली. हेच tantrik rajyabhishek करण्यामागचं कारण होतं. राजांच्या दुसऱ्या राज्याभिषेकाचं पौराहित्य हे निश्चलपुरी गोसावी यांनीच केलं होतं. निश्चलपुरी गोसावी हे पहिल्या राज्याभिषेकाला आमंत्रित होते. ते मूळचे काशीचे आणि शाक्त पंथाचे उपासक होते. ते शक्तीची उपासना करायचे. तंत्रविद्येवर त्यांची पकड मजबूत होती. गोसावी होते. यजुर्वेदाचा त्यांचा प्रचंड अभ्यास होता. निश्चलपुरींनी हा tantrik rajyabhishek आनंद नाम संवत्सर अश्विन शुद्ध पंचमी या तिथीला म्हणजेच सप्टेंबर महिन्याच्या 23 किंवा 24 तारखेला 1674 साली केला होता. पहाटे उठून कलशाची स्थापना करून राज्याभिषेक विधी सुरू झाला होता. या राज्याभिषेकाबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला गोविंद नारायण बर्वे यांनी लिहिलेल्या शिवराज राज्याभिषेक कल्पतरू या ग्रंथामध्ये मिळते. हा मूळ ग्रंथ 1699 साली लिहिलाय आणि तो संस्कृत भाषेत आहे. आजही या ग्रंथाची मूळ कॉपी कोलकात्याच्या इंडियन एशियाटिक सोसायटीमध्ये ठेवण्यात आली आहे. निश्चलपुरी कोकणात तीर्थक्षेत्र पाहत असताना कुडाळमध्ये गोविंद बर्वेंशी त्यांची भेट झाली. याआधी काशीमध्ये त्यांची भेट झाली असल्यानं ते एकमेकांना ओळखत होते. तेव्हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला आपण उपस्थित असल्याचं त्यांनी सांगितलं.
यावर गोविंद बर्वेंची उत्सुकता ताणली गेली आणि मग त्यांच्यामध्ये जो संवाद झाला तोच या ग्रंथात लिहिलाय. या ग्रंथात एकूण 8 प्रकरणं आहेत. यातल्या पहिल्या 4 प्रकरणात निश्चलपुरी आणि गोविंद बर्वेंची भेट आणि पहिल्या वैदिक राज्याभिषेकाबद्दलचं वर्णन आहे. पाचव्या प्रकरणात निश्चलपुरींनी ज्या तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या त्याचं वर्णन आहे. तसंच निश्चलपुरी यांनी महाराजांना केलेली विनंती याचं वर्णन आहे. सहाव्या आणि सातव्या प्रकरणात तांत्रिक राज्याभिषेकाचं वर्णन आहे. तसंच शेवटच्या प्रकरणात राज्याभिषेकाचा महाराजांवर काय परिणाम झाला याचंही वर्णन केलंय. कागाभट्टांनी राज्याभिषेकावेळी निश्चलपुरींचा अपमान केला होता. हा राज्याभिषेक कशा पद्धतीने पार पडला या विधीबद्दल सविस्तर वर्णन या ग्रंथात आलंय. हा फक्त एक दिवसांचा विधी होता. यासाठी आधी साधूंची निवड केली गेली. ललित पंचमीचा मुहूर्त निवडला गेला. ठरवलेल्या दिवशी सर्वजण लाल रंगाच्या आसनावर बसून मंत्रपठण करू लागले. राजांनी पहाटेच कुंभपूजा केली. सिंहासनाजवळची भूमी मंत्राने शुद्ध केली. नवीन सिंहासन मांडलं. राजे त्यावर स्थानापन्न झाले. त्यांच्यावर रत्नजडित छत्र धरलं गेलं. सिंहासनाच्या सिंहाची पूजा केली गेली. अनेक देवी देवतांची शांती केली गेली. सिंहासनाच्या 8ही सिंहांना बळी दिले गेले. सिंहासनावर नवीन आसन मांडण्यात आलं. त्यावर परत चांदीचं आसन ठेवण्यात आलं. त्यावर राजांना बसून राज्याभिषेकाचा विधी सुरू झाला. 8 दिशांना 8 कलश स्थापन करून त्यांची पूजा केली गेली. या कलशांना लाल रेशमी वस्त्र गुंडाळलं होतं. धूप दरवळत होता आणि दिवे तेवत होते. राजांचा अभिषेक सुरू झाला. यावेळी सामवेदातल्या मंत्रांचं पठण सुरू होतं. यानंतर राजाला अक्षर मंत्राचा उपदेश केला गेला. अशा पद्धतीने रायगडावरच्या राज्याभिषेकानंतरही काही गोष्टींचं निवारण करण्यासाठी राजांचा tantrik rajyabhishek पार पडला होता. ही दुर्मिळ माहिती तुम्ही ऐकली होती का? ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.